ओपन रेस्टिंग ओपन आहे. हो, दोन अडीच लाखा दवाखाना मोफत आहे. हो, तुम्हाला आता इष्टी मोफत आहे, महिलाला निम्म तिकीट आहे. अजून काय भाजपनं काय करायचं काय?
अनाजी पंतावनी पायाखाली तोडून मारलं पाहिजे.
शेतकरी मालाला भाव आहे का?
मग आपलं भाजपला आमचे नेते आहे ते परिचारक.
त्याला मुख्यमंत्री व्हायचं सपा नाही, ती कधीच होत नाही मुख्यमंत्री. आता
राम काय अन्न घालतो शिजवून.
congress बी तसलंच, राष्ट्रवादी बी तसलीच आणि भाजप बी तसली.
मग फुकट आहे, एस टी फुकट आहे, महिन्याला येते ते हजार दोन हजार रुपये ती फुकट आहे.
काय bjp काय दोन हजार रुपये चार महिन्याला सुटते, पण त्याच्या बाजूला ती कधी वीस हजार रुपये काढून घेते हे सुद्धा कळत नाही.
काँग्रेसला करणार मतदान.
भाजपनं तर सगळ्या शेतकऱ्याची हजमतच केली, बिन पाण्याची हजमत केली. म्हणजे आमच्या नातू परतोंडाला तर मिळलं पाहिजे, आमची झाली माती.
आणि आमच्या गावातून सकल मराठा समाजातर्फे आम्ही solapur लोकसभा आणि माढा लोकसभेला उमेदवारी अर्ज आम्ही भरणार आहे.
म्हशीचं दूध म्हशीलाच पाजत आले modi सुद्धा.
जी आर खोटा होता पूर्णपणे, आम्हाला शिंदे साहेबांनी फसवलेला आहे.
दोन करोड नोकऱ्या देणार म्हणले होते, सगळ्या तर खाजगीकरण केलेलं आहे या लोकांनी.
बनेल घे गेलो तर जीएसटी आहे त्याला.
अहो विसाव्या शतकात फिरून शिवाजी महाराज जन्माला आला आमच्या कुळात, म्हणून त्यानं सगळ्या मराठ्याचा उद्धार केला त्यानं.
मी वंचितचा माणूस आहे, त्यामुळे मी वंचितला देणार आहे मत.
शेतकऱ्याचा प्रश्न सोडवला त्याला मतदान होणार.
नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझाच्या लोकसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता लोकसभेसाठी solapur चा मतदारसंघ आणि विधानसभेसाठी मोहोळचा मतदारसंघ असलेला आणि तालुका pandharpur असलेल्या चळे या गावामध्ये आहे. आज चळ्याचा बाजार या ठिकाणी आहे. खरं तर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेतो या लोकसभेच्या संदर्भात. लोकसभेची निवडणूक अगदी जवळ आली आहे. तसं solapur चं चित्र बघता काँग्रेसकडून praniti shinde यांची उमेदवारी फिक्स झाली आहे. भाजपकडून अनेक ना अनेक नावाची चर्चा आहे. त्यामध्ये अमर साबळे असतील, राम सात राम सातपुते असतील, विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांनी सुद्धा लोकसभेसाठी solapur मधून उमेदवारी मागितली आहे. या एकूण अनुषंगानं अजून आजपर्यंत भाजपकडून उमेदवार घोषित झाला नाही. praniti shinde यांचे दौरे या मतदारसंघामध्ये वाढले आहेत. त्यांनी प्रचाराचा दौरा या मतदारसंघामध्ये वारंवार चालू केले आहेत. खरं तर भाजपनं दोन टर्म या मतदारसंघामध्ये सत्ता या एखादी आणलेली आहे आणि तिसऱ्यांदा भाजप सत्ता आणेल का प्रणिताई भाजपचं वा वातावरण रोकेल हे सुद्धा या मतदारसंघामध्ये बघणं गरजेचं आहे. खरं तर भाजपच्या योजना भरपूर आल्या असे लोकांनी सांगतात, पण त्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या का? लोकांना त्यांचा काय फायदा झाला का? मतदारसंघामधले प्रश्न सुटलेत का? या गावाचे काही मूलभूत प्रश्न आहेत का? या एकूण अनुषंगानं आज चळे गावातील लोकांच्या या या सरकारविषयी किंवा दोन हजार चोवीसला कोण solapur चा खासदार असणार, काय लोक सांगतात हे आज या चळे गावातून आपण बघूया. ठिकाणी काही ज्येष्ठ माणसं आहेत. नेमकं ज्येष्ठ माणसांचं म्हणणं काय आहे? त्या माणसांनी खरं तर काँग्रेसचा पण काळ बघितला आहे आणि आता भाजपची पण दहा वर्षे बघितली ती. नेमका कोणता काय त्यांना भारी वाटतोय, काँग्रेसचा काय त्यांना चांगला वाटतोय का भाजपच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचून ते समाधानी आहेत, हे नक्की बघूया. नमस्कार, काय नाव आहे?
महादेव दत्तवाघ.
लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, कसं करायचं आता solapur मध्ये?
कसं काय हाय चालू आहे की काय बदलाच काय काम आहे?
हाय म्हणजे हाय म्हणजे काय?
भाजपच.
भाजपच.
हां, अहो आता ओपन रेस्टिंग ओपन आहे.
काय
हो, दोन अडीच लाखा दवाखाना मोफत आहे. हो, तुम्हाला आता इष्टी मोफत आहेत, महिलाला निम्म तिकीट आहे, अजून काय भाजपनं काय करायचं काय? हा, पेन्शन चालू आहे.
पेन्शन मिळते काय? बर, किती मिळते?
पेन्शन मग आता ती चार महिन्याला दोन हजार चालू झाली आणि ती अजून शासनाची दोन हजार, म्हणजे महिना हजार रुपये चालूच झाले.
महिना हजार रुपये भागतंय तेवढं?
मग मग आता भागतं का म्हणजे मग आपल्याला कोट्याने जर दिलं तर भागेल का?
बर, लोक लोक म्हणते महागाई वाढवली म्हणते सरकारनं.
महागाई कायच वाढवली तसं काय? अहो महागाई वाढवली. ही गाडी आता कुठे गेला जेव्हा मागा बसल्याला ती काय म्हणला हजार रुपये कमवून मिळतोय. मग पहिली किती शंभर पन्नास रुपये पगार होती, त्या हजार रुपये घेऊन येतोय म्हणजे मग हजार रुपये मग मटेरियल किती येते ह्याचा हिशेब भाग नाही.
हे झालं भाजपचं. congress चा पण काय बघितलं असेल तुम्ही?
बघितलं मग झालं शंभर सव्वाशे वर्ष तीच होते.
मग कसं वाटलं काय ते?
कशा ती अशी लेवल काय त्याला.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
कांतीलाल हरिदास मोरे.
बर, जुनी माणसं आहे ती सगळी जोडीदार बसल्या वाटतं पारावर.
बरोबर आहे.
भाजपचा चांगला आहे म्हणते भाजपनं काम केलंय भाजपनं काम?
कशाचं काम केलंय?
बर, काय केलं नाही?
हा काय केलंय?
काय दोन हजार चालू केले म्हणते रेसलिंग फुकट आहे, एसटी फुकट आहे, फुकट आहे.
अहो, ती मापात नाहीच कुठलंच.
बर,
पाहिजे माणसाला ती देतच नाही.
बर,
शेतकरी मालाला भाव आहे का?
भाव नाही. हा बर, काँग्रेसच्या
हाय भाव मालाला. त्याच्याकडे आलं का भाव पडले.
हा बर,
काय राहतंय त्यात?
काँग्रेसच्या काळात होतं का? congress काळात भाव होता का?
नाही, त्यांनी स्वामीनाथन लागू केलं.
बर,
तिथून ह्यांनी दहा वर्ष काढली, त्या दहा वर्षात तर लागू करायला पाहिजे होता का नाही?
बर, हा.
ती बी लागू केलं न मग ते दिल्ली बॉर्डरवर कशाला बसली ती शेतकरी? काय काय करते ती?
बर,
न मग वरी वरीच जर बसली असली शेतकरी त्याला विचार करत नसली तर काय कामाचा ही सरकार?
राम मंदिर बांधले त्यांनी तिथं.
राम काय अन्न घालतो शिजवून?
बर, जात नाही अयोध्येला ती मग?
हा अहो जाईल होईल काय तर होईल, पण राम काय घालतोय इथं खेड्याने आणून.
बर, मग ह्या वर्षी काय आता हायच पलटी करायची ठेवायचं मग?
आता आमचं काय मराठा आरक्षणावर आहे.
बर,
जरांगे पाटील काय करेल त्याच्यावर निर्णय घेणार.
जरांगे पाटलाचा आदेश मान्य.
हा, आदेश मान्य करा.
बर,
सगळी पलटी म्हणलं तर सगळी पलटी हाणून टाकायची.
बर, मग ह्याला कोणाला निवडून द्यायचं नाही?
हा, हा हा, ते ते काय करेल ती करायचं. हा,
बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
दिलीप मोरे.
बर, काय सगळे जुनी खोडं बसलाय गप्पा चालाय त्या जुन्या, काय तर राजकारणाविषयी गप्पा असतील काय तर?
नाही नाही, काय नाही.
परपंच चालू आहे काय? बर, बर, कसं चालू आहे आता राजकारणाचं?
परपंच.
लोकसभा आले जवळ, कोणाला मतदान करायचं?
मग आपलं भाजपला आमचे नेते आहे ते परिचारक.
बर,
त्याला त्यांनी सांगितलं आम्हाला मतदान करावं लागतं.
परिचार सांगेल त्याला मतदान करायचं. बर,
आम्हाला काय भाजप आणि हे नसतं काय नाही तसं.
हां, परिचारक कोणाला तर सांगितलं असेल करायला, काय नाही अजून?
सांगते ती.
बर, बर, पण तुम्हाला काय वैयक्तिक काय फायदा झाला या भाजपचा?
त्यांनी सांगितलं त्याला टाकायचं. भरपूर आहे.
काय काय झालंय?
महिन्याला पेन्शन मिळते या, धान्य मिळतं या, ऑपरेशन झालं एक साठ सत्तर हजार फुकट.
बर, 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 एस टी फुकट आहे.
भांडी मिळली ती या. एस टी आहे फुकट.
बर,
फुकट आहे, जी मिळते ती मिळते.
बर, परिचारक म्हणतील त्यांच्या पाठीमागं.
हा हा.
काय काय नाव आहे?
नमस्कार. तुकाराम.
बर, मतदान जवळ आले, लोकसभा जवळ आले, त्या सगळीकडे आता वातावरण, आता गाड्या गावात येतील प्रचाराच्या, लोक नेते येतील, तुम्हाला आश्वासन देतील काय, पण काय करायचं, कोणाला मतदान करायचं आता?
भाजपला करणार.
भाजपलाच अजून?
म्हणजे मिळून मिळून बसलाय तुम्ही भाजप जवळ. बर.
मी पहिल्यापासून भाजपला, आताच नाही.
बर.
मागच आमची मुलाखत झालेली आहे.
हां.
मत पडल्या पडल्या विचारलं होतं, हिशोभर माणसं म्हणजे आम्ही काँग्रेसला केलं, मी आम्हाला एकट्यानं मी भाजपला केलं.
भाजपला केलं?
केलं, हातवर इथं झाले.
बर, फायदा झाला मत केलं भाजपला?
मग काय तर तोटा झाला काय बी कमी नाही.
काय फायदा झाला? बर.
नमस्ते.
काय ना?
कुल कैलास कुलकर्णी.
बर, लोकसभा जवळ आले, जवळपास दोन तीन माणसं भाजपच म्हणाले तुमच्या गावात. आहे भाजपचं वातावरण इथं?
आहे.
भाजप, तुम्ही पण भाजप?
आम्ही दहा मतं आमचे भाजपला आहे.
बर.
हो.
कशासाठी भाजप? लोक
रेशन फुकट आहे, पेन्शन आहे.
बर.
अजून काय म्हणजे सगळं व्यवस्थित आहे त्यांचं.
बर.
काही अडचण नाही.
बर. शेतीमाला भाव नाही म्हणते शेतकऱ्याकडे लक्ष
आता कसं आहे, आवक जास्त आली दर कोण देणार? आम्ही देणारच नाही.
बर.
जे आता कोथिंबीर दोन ठिकाणी आले तर ती दहा रुपयाला पेंडी आहे, आणि पंचवीस ठिकाणी आले तर फुकट कोण घेत नाही ते.
बर.
आठ आण्याला. असं शेतकऱ्याचं काम.
बर. फिरून भाजपच.
हो.
congress काय चांगलं वाटतं?
congress भ्रष्टाचार आहे.
बर.
रोज पेपरला दहा बातम्या असं पेपर.
हा, कोण कोण आहेत भ्रष्टाचारी?
हा.
बर, त्यात आहे ते भ्रष्टाचार. बर.
आता भाजप आल्यापासून एकही बातमी भ्रष्टाचाराची नाही.
बर.
खाली वर भाजप असावं ही आमची इच्छा आहे.
बर, इथं पण भाजप असावं.
हो. हा, मुंबईला दिल्लीला.
बर, इथं तालुक्यात कोण पाहिजे?
हे आता काय परिसर आहे.
पण तुम्ही मोहोळमध्ये घे इथं.
ती मान्याच हे मान्यस्वा माणूस चांगला आहे.
बर. चांगला आहे. कामं केली काय?
हो.
गावामध्ये काय निधी आला?
रस्ते आहे, देऊळ झाले, निधी भरपूर देते माने.
नमस्कार. मी विचारतो की काय नाव आहे?
तानाजी वाघ.
बर, कुठं राहताय?
राणी रोडला.
बरं, इथं वाघ नाही ते गावात काय?
आहे ती पाच पंचवीस घर आहेत.
आहे ते. मग काय पंचवीस घरांनी निर्णय काय आता मतदान जवळ आले या काय तुमचं तुमचं त्यांचं जाऊ द्या पंचवीस, तुमचं काय एकट्याचं बटन कोणाला दाबायचं?
आपलं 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 हाय.
म्हणजे आपलं काय नेमकं?
modi आपलं काय असेल ते.
मोदीच तुम्ही बी? बर.
आपलं बरं केलं त्यानं.
काय केलंय बरं तुमचं?
आपलं कर्जातून काढलं, बाहेर काढलं, बाहेर काढलं.
बर बर. रानात काय आता?
पेन्शन मिळते, ऊस आहे.
बर, दुसरं काय?
ऊस आहे, मका वर न्यायच्या.
गुरं आहे ती का?
आहे ती.
दर आहे दुधाला?
कसं जगासंग जगासंग
जगासंग काय असेल ते. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माझं नाव सचिन सुतार.
काय बाजार घ्यायचा आहे?
हां, बाजारला आलतो.
बर, कसा आहे बाजार? म्हणजे स्वस्त आहे का सगळं महाग आहे? कसं आहे बाजारात?
महागाई काय चालूच राहते, जसं उत्पन्न येतं तसं महागाई चालूच राहते.
बर. बर, आता आम्ही आलोय लोकसभेचे ढोल मुद्द्याच बोल कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये घेतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. आता मतदान जवळ आले, काय करायचं मतदानाला?
मतदानाला जे आपल्याला योग्य वाटते त्या पक्षाला मतदान करायचं.
मग आता झालं की प- दहा वर्ष बघितली, आता योग्य अयोग्य आपण ठरवलं असेल की आता?
ठरवलंय की.
बर, कोणाला करायचं मग?
कुणाला? भाजपला.
भाजपलाच. बर.
कारण जो पक्ष सर्वसामान्यांचा विचार करतो, घराणेशाहीला हद्दपार करतो, अशा पक्षालाच मी मतदान करणार.
हम्म. बर. भाजपमध्ये घराणेशाही नाही आहे?
नाही.
बर, कुणाकडे बघून भाजपमध्ये मतदान करायचं? का संपूर्ण भाजप टीमच चांगली आहे?
मोदीकडे बघून.
फक्त मोदीकडे बघून. बर, बाकीची खालची यंत्रणा चांगली आहे भाजपची?
भाजपची खालची यंत्रणा चांगली.
बर, काय वैयक्तिक काय फायदा झाला का भाजपला मतदान केलेलं?
वैयक्तिक झालाय. आता माझी आजी सत्तर वर्षाची आहे.
हम्म. हम्म.
तर तिला ज्या गरजा तिच्या आहेत त्या मूलभूत गरजा ती पी एम किसान योजनेची पेन्शन मिळते, त्याच्यावरती तिच्या सगळ्या गरजा भागवते.
हम्म, हम्म. बरं, तुमच्यावर लोड नाही काय त्यांचा?
नाही.
बर.
आणि असंच समाजात जी वृद्ध लोक आहेत, ती जी म्हातारी लोक आहेत, ती ज्यांना मुलाबाळांचा आधार नाही, ती लोक या दोन हजार रुपयावरच तरतात.
हम्म. हम्म. बर.
कारण त्यांच्या त्यांना किती लागते, म्हातारा वृद्धांना किती लागते, ती दोन हजारात किंवा येणाऱ्या वर्षभरात सहा हजार येतात, त्यामध्ये त्यांचं होऊन जातं.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि एकतर राज्य सरकारनं एस टी एस टीचं तिकीट मोफत केलं आहे, महिलांना अर्ध तिकीट केलं आहे.
मोफत गेले. हम्म.
त्यामुळे या सर्व गोष्टींचा फायदा श्रीमंत लोकांना राहिला, त्यांना त्याची गरज नाही, परंतु गरिबांना या योजनांचा खूप मोठा फायदा या सरकारमुळे झालेला आहे.
बर. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, विष्णू वसुदेव माने.
बरं, गावात आलोय, लोकसभेचे ढोल मुद्द्यात बोल कार्यक्रम घेतोय गावामध्ये.
बर.
आता लोकसभा जवळ आली आहे, प्रणिताई काँग्रेसकडनं उभा राहिले, भाजपकडनं अजून उमेदवार जाहीर केला नाही.
हां. बर.
काय गाव काय करेल ही तुम? बरं, गावात आहे, तुमचं मतदान कोणाला आहे?
हां, मी माझं ठरवणार पुन्हा.
बरं, आता कोणाला म्हणजे ठरवलं असेल की आता?
हां, ठरवणार की.
कारण अजून ठरवलं नाही का?
हां, कसं लगेच ठरवणार?
आता दहा वर्ष झाली बघितली मोदींची, परत आधीच काँग्रेसचा काळ बघितला.
मग देईल की, मोदीला देऊ.
मोदींनाच कशासाठी?
हां.
मोदींना लोक म्हणते ते शेतकऱ्याला भाव नाही म्हणते ते.
मग शेतकरी कायमच असं बोलते ते.
हां, बर.
हं? शेतकरी असा कवा चांगलं सांगितलं नाही की मग आम्हाला नाहीच म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
जळलं तरी बी सांगणारच आहे आमचं जळलं, नाही जळलं तरी बी म्हणणार आमचं जळलं आहे.
हम्म, हम्म. बर.
तुम्ही मुलाखत घेता ही मान्य आहे, पण आम्हाला जर महिन्याला धान्य भेटते, तांदूळ भेटतोय, गहू भेटतोय, गॅसला सबसिडी पडते.
हां. बर. हम्म. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. पांडुरंग मोरे.
मोरे.
हां, ह्याच गावचं आहे.
बर, हेच गावचं का? बाजार केला करायचा आहे?
बाजार माझ्याकडे नसतो, पोराकडे बाजार असतो.
बर बर. आता मतदान जवळ आले या, आता कोणाला करायचं लोकसभेला मतदान?
माझ आले.
खासदार कोण करायचं solapurचा?
हाय हाय, भाजपला टाकायचं.
हाही भाजपलाच.
हां, एस टी मग फुकट आहे, एस टी फुकट आहे, महिन्याला येते त्या हजार दोन हजार रुपये ती फुकट आहे.
काय लोक म्हणते ती? हां. बर. बर.
मग अजून सरकार पाहिजे कसलं मग?
या बाजूला काही तरुण पोरं बसले, ती नेमकं तरुणांचं या लोकसभेविषयी काय मतदान आहे हे आपण जाणून घेऊया. काय तर लोकसभेचे अं, मतदान अगदी जवळ आलेलं आहे, तारखा सुद्धा जाहीर केलेल्या आहेत. कुणाला मतदान करायचं लोकसभे, एक तरुण म्हणून काय सांगतात?
काँग्रेसला करणार मतदान.
आता सगळी म्हातारी लोक भाजपला म्हणून बसली ती, तरुणाचं बा- कशासाठी बा काँग्रेसलाच?
आता त्यांना ते पेन्शन काय चालू केलेली आहे त्यांनी, ते आम्हीच दाखवायला चालू केलेली आहे ना.
हां. बर, तरुणांना काय नाही का?
हां, तरुणांना काय काय नोकरी येते का, काय आरक्षण आहे काय मराठा समाजाला?
हां. बर.
हां, मराठा समाजाला कायम अं, भाजपनं विरोधच केलेला आहे.
बर, मग काँग्रेसने दे दिलं का मला आरक्षण काँग्रेस तर?
हम्म. मग कुणाला तर मतदान करण्यापेक्षा आपलं भाजपला निवडून आणण्यापेक्षा आपलं काँग्रेसला मतदान केलेलं चांगलं आहे ना.
बर, ठीक आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. बोला. गाडगे, उत्तम बळीराम गाडगे, रांजणे.
कुठनं आलाय? बर, इथं हे व्यापार करायसाठी मसाल्याचा?
पंचवीस वर्षे व्यापार करतो. हां हां.
बर, दुकान कुठं राहणे तर घरी असतं फिरून?
नाही नाही, बाजार करतो.
बर, आता लोकसभा जवळ आली, त्या मतदान जवळ आले या.
हां. बरं, हां. बरं, हां.
काँग्रेसकडनं प्रणिताई सुशीलकुमार शिंदेची मुलगी उभा राहिली, praniti shinde.
हा, Praniti माहिती आहे, हां.
भाजपकडून अजून कोण उभा राहील नाही, कारण अजून उभा रा म्हणजे तिकीट अजून कोणाला दिलं नाही भाजपकडनं.
बरं का, हां, बरं बरं, हां.
मग काय करायचे? एक आता वयस्कर माणूस आहे तुम्ही, काय करायचं आता? काँग्रेसचा काळ बरा वाटला का आता भाजपचा काळ बरा वाटतोय?
काँग्रेसचा बरं वाटलं.
कशासाठी काँग्रेसचा बरा? आता तुम्हाला काय तर दोन हजार पेन्शन असेल तुम्हाला?
कारण हां, कोणाला?
मला modi मोदीजी आहे पेन्शन आहे, पण कसं आहे माहिती, कॉल वेगळा आणि हे महागाई जास्त वाढली.
एस टी मोफत केली. मग बर.
हां, दुसरं काय आणि का.
आता हे पंचवीस वर्ष झालं व्यवसाय करताय तुम्ही, मग काँग्रेसच्या काळात स्वस्त होतं काय सगळे?
हां, कमी रेट होते.
बर.
हां, मार्केट कमी होतं, वाढलेत रेट.
आता वाढलेत काय? बर, ठीक आहे. तर भैया काय नाव, गाव कुठलं?
नमस्कार, माझं नाव अशफाक, मी मुंडेवाडीचा आहे.
मुंडेवाडी. कधीपासून व्यवसाय?
आज पहिल्यांदाच लावलं.
पहिल्यांदा लावलंय.
हां,
बर. तर तर आम्ही आलोय लोकसभेच्या अनुषंगाने विचारायला या ठिकाणी. नि- मतदान आहे ना? हां. मग आता लोकसभेसाठी काँग्रेसमधनं praniti shinde उभं राहील, त्यांना भाजपकडून अजून उमेदवार कोण जाहीर केला नाही. कोणाला मतदान करायचं मग?
आम्ही तर जे मी तर शिवसेना पक्षाचा आहे. आमचे आमचे जे आमची जे युतीमध्ये आहेत त्यांना आम्ही आमची ह्याची उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कोणती शिवसेना? बर.
हो, आम्ही हा हो आम्ही त्यामुळे ह्याला काँग्रेसलाच हे करणार मतदान.
मग ती आता काँग्रेससोबत आहे की. बर.
हो,
उद्धव ठाकरे सोबत कधीपासून काम करताय?
आम्ही खूप वर्ष झाले.
बर
हो, बाळासाहेब ठाकरे असतानापासून मला जसं समजत होतं तेव्हापासून जे त्यांना जोडलेलं आहे आतापर्यंत आहे.
बर बर.
हो
आता काँग्रेसचा उमेदवार कोण माहिती आहे?
हो, माहिती आहे ना आपले praniti shinde, सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी.
कोण आहेत? बर. हां.
हो.
बी जे पीला का बरं मतदान नाही?
नाही, bjp काय दोन हजार रुपये चार महिन्याला सुटते, पण त्याच्या बाजूला ती कधी वीस हजार रुपये काढून घेते हे सुद्धा कळत नाही.
बर.
त्यामुळे बी जे पीला अजिबात मतदान करणार नाही.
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 ठीक आहे काका, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पटूदादा मोरे.
बरं, लय बाजार भरला ही.
होय.
नातूला येतं काय घरी? काय त्यांनाच घेतले काय?
हां, ही नाव नातू. हां हां होय होय.
बर. आता आपल्यात लोकसभा जवळ आली आहे, आता पुढच्या महिन्यात मतदान होईल आपल्या इथं. पा काँग्रेसचे उमेदवार फिक्स आहे praniti shinde, सुशीलकुमार शिंदेची मुलगी.
होय होय होय.
भाजपकडून अजून कोण नाही. कोणाला मतदान करायचं आता?
मतदान आम्ही जरांगे पाटलाला करणार.
जरांगे पाटलाला?
हां.
बर.
अहो ह्यांनी काय केलंच नाही आतापर्यंत. हे congress बी तसलंच, राष्ट्रवादी बी तसलीच आणि भाजप बी तसली.
हां. बर.
भाजपनं तर सगळ्या शेतकऱ्याची हजमतच केली, बिन पाण्याची हजमत केली.
बर. बर.
कुठल्या मालाला दर नाही, कुठल्या ऊसाला दर नाही, साखरेला दर नाही, कुठल्या भावाला दर म्हणजे काय, शेतकरी उलटी सगळी माती केली.
बर.
माती करून ज्या करून आम्हाला आरक्षण मिळालं नाही. बरं, देऊन ज्या देऊन ही फडणवीस किती नालायक म्हणाय पाहिजे ह्याला.
हां हां. बर.
ह्याला विषयी लाज वाटायला पाहिजे. ही जातीनं बामणाचा गडी आणि मराठी बराबरी करतो म्हणजे ह्याला म अनाजी पंतावनी पायाखाली तोडून मारलं पाहिजे ह्या फडणवीसला.
हां. बर.
आणि सगळे सगळ्या मुंगळ्यातला मुंगळा आहे, गुळाला मुंगळा कसा चिटकतोय तसा गुळाचा मुंगळा आहे ती.
बर. बर.
आणि सगळे जी भांडणं लावते आणि माझं साधलं पाहिजे.
हं.
आणि त्याला मुख्यमंत्री व्हायचं सपान आहे, ती कधीच होत नाही मुख्यमंत्री. आता होत नाही स सपान, त्या सपना सुद्धा आणू नका, मुख्यमंत्री कधी सुद्धा होत नाही ती.
बर. आता तिकडे तुमच्या गावात लोक म्हणते भाजप चांगला आहे, पेन्शन देते, रेशन फुकट आहे, एस टी फुकट आहे.
अहो काय करा, पेन्शन कुणाच देते? आमचंच पैसे म्हशीचं दूध म्हशीलाच पाजत आले modi सुद्धा.
बर.
आणि शेतकरीची माती केली आणि पैसे कुणाचं? आमचंच.
हां.
आमचं म- पैसा आम्हाला माघार फिरवून देते. काय करायचं त्या पैशाला?
मग बा बर.
नाही दिलेली सुद्धा बरी पेन्शन. आम्ही शेतकरी माणसं आहे, शेतकरी कष्ट करून आम्ही शेतकरी शेतीत पिकून मिळवतोय आम्ही, आणि आम्ही जेवढं मिळवतो तेवढं ती आमच्याकडे घेते ना, आम्हाला देते ती.
हां.
दुसरं काय देते ते आम्हाला?
बर.
हां, त्यानं काय केलं नाही, नुसती शेतकरी समजा माती केली आणि समजा म- आणि आरक्षणाची सुद्धा माती सगळी ह्या नालायकांनी केली या सगळ्या माणसांनी.
आणि हां. मग त्यांनी दहा टक्के आरक्षण दिलं की, दहा टक्के आरक्षण दिले की, जाहीर केली दहा टक्के आरक्षण दिलं.
दुसरं बाकी काय नाही. अहो दहा टक्के काय आणि, अं, बारक्या लेकराला चॉकलेट गोळी दिली येऊन दिली. दहा दहा टक्के आरक्षण कोर्टात टिकते का?
बर.
टिकत नाही आरक्षण ती.
हां.
अहो टिकायसारखं काय तर दिलं पाहिजे ना आम्हाला त्यांनी.
आणि कोण बांधते आरक्षण टिकायला?
आमच्या आम्ही बांधतो म्हणजे आमच्या नातू परतोंडाला तर मिळलं पाहिजे. आमची झाली माती, पण शे बारक्या लेकराशी तर चांगलं व्हावं की.
हां. बरोबर आहे. हां.
आम्ही जरंग्याला सोडणार नाही, जरंग्याला आम्ही मतं देणार आहे.
हं.
भलं त्यांना काय करायची करू दे त्यांनी, आम्ही जरंगे पाटला मागे राहणार.
मग कोण करते विरोध? भाजपमध्ये फडणवीस करतंय, शिंदे साहेब करते, तर अजित पवार करते, कोण विरोध करते सरकारला?
भुजबळ भुजबळ म्हणजे आता काय त्याला बोलून उपयोग नाही.
हां.
एक भुजबळ, सदावर्ते आणि पुन्हा ही फडणवीस.
हां. हं. सदावर्ते इथं तिकीट मागतोय लोकसभेला भाजपकडनं.
सदावर्ते मागणार की ते, त्याला काय, त्याला ते फडणवीसचा उजवा हात आहे ती.
हां बा हां.
हां, त्याला ती मागणार की, त्याला त्याला काय ब- बरंच वाटणार आहे दिल तेवढं.
बर.
मरा सगळी मराठीची माती करायची आहे सगळ्याशी, बाकी कुणाही माती करायची नाही त्यांना.
हां हां हां. बर बर.
काय नाही बघा, आम्ही जरंग्याला जरंगे साहेबाला मतं देणार आहे आणि कोणी आमच्या आमचा गाव एका मुळीवर आहे सगळं, आणि गाव सगळे तकडे त्यांना मतं देणार.
हां. बर. गावात काय बैलगाड्या बी गेलते जरांगे पाटलाकडं.
अहो बैलगाड्या गेलती, झेंडे लावून बैलगाड्यावर गेलती म्हणजे पंढरपूरची ती म्हणजे त्यांनी आमचा कितीतरी आग्रहून केला, किती सत्कार केला.
हां.
पंढरपूरच्या पांडुरंगा नगरीतली माणसं आली ती म्हणजे त्यांना बी लय अभिमान वाटला.
बर बर.
मग पांडुरंगाचा आशीर्वाद आहे त्याला जरंगे पाटलाला. अहो विसाव्या शतकात फिरून शिवाजी महाराज जन्माला आला आमच्या कुळात, म्हणून त्यानं सगळ्या मराठ्याचा उद्धार केला त्यानं, म्हणून आम्ही सगळ्याचा उद्धार केला, त्याला आम्ही सोडणार नाही.
हां. बर. बर. काय वाचताय?
पेपर पेपर वाचतो.
कोडं सोडताय, पेपर वाचताय?
कोडा काय येतं?
काय काय येते पेपरला आता? काय तर येत असेल सरकारचं, कोणाला आणायचं कोणाला पाडायचं काय?
कोणाला आणलं आणि कोणाला पाहिलं, कोणाला मतदान केलं तर मोदीला जातंय ना. येणारा उमेदवार पळून जातोय, पळून
कसं काय जातंय? म्हणजे निवडून आला की मोदीकडे जातोय?
मोदीकडे जातोय. ते त्याची लपालपी.
कशात जातोय ते? बर.
मतदान करण्यात तर काय अर्थ आहे?
बर.
मतदान दिलं तर त्याला जातंय.
मग आता कोणा तर करायला लागेल मतदान.
करायचं की ह्याला अं, praniti shinde.
कोणाला करायचं? Pranita शिंदेला.
हा,
बर. भाजपकडे काय फायदा झाला नाही तुम्हाला?
फायदा कशाचा आहे?
काय एस टी फुकट झाले, काय रेसलिंग फुकट आहे?
एस टी फुकट झाली, पगार एस टीवाला पगार नाही, ते एस टी बंद पडायला लागली त्या जागोजाग.
बर. रेसलिंग फुकट आहे म्हण.
रेसलिंग गरीब समाज आळशी बनवायला लागला. त्याची क्रयशक्ती संपली, देशाची जनतेची क्रयशक्ती संपली, म्हणजे देशाची क्रयशक्ती संपली.
बर. काय वाटतं modi साहेबांना निवडून आणायचं म्हणते हे?
काय वाटतं काँग्रेसला निवडून आणायचं म्हणते?
बरोबर आहे ना.
कशासाठी काँग्रेस अजून फिरून
काय काय बा मोदीने काय केले?
बरंच काय काय केले म्हणते ते, रस्ते झाले म्हणते ते, राम मंदिर बांधले या.
कोण सगळा हा सगळा गो हे आहे, हे सगळा सगळा हे आहे, शोक केला नुसता लोकांचं, ते हे नाही त्याला.
हां बर नाही
लोकांचं ग्रामीण भागात बघा तुम्ही, अजिबात नाही काय.
हां बर
नुसतं टी व्ही माध्यमातून त्यांची नुसते जाहिरातबाजी आहेत, बाकी काय नाही.
बर ठीक आहे.
हां.
तर या बाजूला सुद्धा काही वयस्कर लोक बसले आहेत, नेमकं त्यांचं म्हणणं काय याविषयी, एकूण लोकसभेविषयी म्हणणं काय आहे, विधानसभेविषयी म्हणणं काय आहे? खरं तर काका लोकसभा मतदान जवळ आले, त्या काँग्रेसकडून उमेदवार जाहीर झाला आहे, त्यांचा प्रचार सुद्धा चालू झाला आहे, praniti shinde.
कोण आहे? बर,
बर. आणि भाजपकडून अजून कोण उमेदवार जाहीर झाला नाही. दुसरं तुमच्या गावात मराठा आरक्षणाचं वातावरण अजून काय करायचं, एकूण गावाने काय ठरवलंय?
<laughs> हे आता कसं आहे, हे भाजपचा उमेदवार कळल्याशिवाय काय सांगता येत नाही.
हां बर.
हां, आम्ही हां बा भाजपला द्या.
म्हणजे मतदान कोणाला द्यायचं, भाजपला द्यायचं काँग्रेसला द्यायचं? भाजपला. कशासाठी भाजपला द्यायचं?
आता आपलं पुढारी समजा भाजपमध्ये यायचं ना,
बर. कोण आहे पुढे आपलं?
प्रशांत परिचारक.
बर, मालक म्हणतील त्यांनाच.
हां हां
हां मालक म्हणलं भाजपला द्यायचं, भाजपला द्यायचं काय, काँग्रेसला द्या म्हणलं तर?
हां, काँग्रेसला द्यायचं.
बर. काय सांगता, एक भाजपविषयी लोकांचं एक वेगळं मत येतंय, काँग्रेसविषयी मत येतंय, काय वाटतंय गावाचं एकूण?
गावाचं मत आहे मराठा आरक्षणाचा पहिला मुद्दा आहे.
मराठा आरक्षण मुद्दा आहे. हां बर.
हां, तो मुद्दा पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळेस विधानसभेत सगळे सोयऱ्याबाबत जे त्यांनी ठराव मांडला आणि एस आय टी चौकशी जी जरांगेची करायला लावली ती विरोधकांनी सुद्धा ती एस आय टी चौकशी का केली आणि तुम्ही कशासाठी लावली आणि त्यांचा गुन्हा काय आहे, हा पहिला मुद्दा त्यांनी ते विरोधक सुद्धा गप बसले.
हां हम्म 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 हम्म
त्यामुळे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, congress असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवारचे असेल किंवा अजित पवारचे असेल, कुठल्याही पक्षाला आम्ही मतदान करणार नाही.
बर बर
आमचा एकच पक्ष जरांगे पाटील.
बर
जो त्यांचा आता उद्या चोवीस तारखेला आमचं ही बैठक बोलावली, त्या बैठकीत जो निर्णय होईल ते आम्ही नेत्याचा त्यांचा निर्णय अंतिम असेल.
हां हम्म बर
आणि आमच्या गावातून सकल मराठा समाजातर्फे आम्ही solapur लोकसभा आणि माढा लोकसभेला उमेदवारी अर्ज आम्ही भरणार आहे.
हां भरणार आहे, गावातून उमेदवार द्यायचं.
हां, भरणार आहे. गावातनं आम्ही उमेदवार देणार आहे.
पण शिंदे साहेबांनी प्रयत्न करून जवळपास दहा टक्के आरक्षण मराठा समाज दिले होतं आणि मुंबईला गेल्यानंतर तिथनं आनंद उत्सव जल्लोष करत लोक गावामध्ये आले.
नाही नाही, ती एक एक स्टंटबाजी होती.
मग फसवलं का मग त्यात?
का फसवलं शिंदे साहेबांनी पूर्णपणे आम्हाला फसवलेलं आहे.
बर
दहा टक्के मुळात आरक्षण ही कायद्याच्या कचाट्यात म्हणजे ते नव्हतंच, ती न टेकणार होतं.
हम्म हम्म हां
त्यांनी त्या तिथं आम्हाला ती जी आर बी आर काढलेला सगळं खोटं होतं, सगळं खोटं आश्वासन दिलं, जी आर खोटा होता पूर्णपणे.
बर. म्हणजे मग
आम्हाला शिंदे साहेबांनी फसवलेलं आहे.
बर, मुंबईमध्ये माघार जायचा प्लॅन त्यांचा आहे.
तर हा ह्या त्यांचा प्लॅन होता.
बर
आणि आता सुद्धा जी काय केसेस होते ते काय कुठल्या गुन्हा आंदोलकावर गुन्हा होते तर ही जाणून बुजून ही फडणवीस मुद्दाम हा आंदोलन कसं मोडीत काढायचं आणि मराठा आरक्षणाचं कसं यांचं म्हणजे शांत काय यांना करायचं आणि कसं गुंडाळायचं हा प्रयत्न फक्त सरकार करायला लागले.
हम्म हां हां बरं, हे सरकार झाला, पण मराठा समाजातून सुद्धा जरांगे पाटला विरोध होतोय. जरांगे पाटील मराठा समाजाला फसवतात, आज सुद्धा मराठा समाजातून बोललं जातंय.
नाही नाही, ही जी मराठा समाजातनं जी विरोध होतोय हे काय आता बोलायचं झालं तर ही पैसे घेऊन काय काय तिकडं फडणवीसच्या बाजूने झाली आतनं पैसे घेऊन, त्यामुळे ते विरोधात बोला लागली.
हां बर, म्हणजे मराठा पण फुटला.
ती मराठा पण फुटलाय.
बर
काय काय मराठी फुटला म्हणजे बरेच बोटावर मोजणी इतकीच मराठा समाजाची जी कोण आहे ती आसपासची ती पण फुटली ती, त्यामुळे ते जरांगेच्या विरोधात बोलतायत.
बर बर बर
मग त्यांना तर सांगितलंय ना, जे काय जरांगेचं जे काय कोण त्यांनी गुन्हा केला असेल, कोणाचा ऐकून जे म्हणते ना यार त्यांच्या मागं राजकीय शक्ती आहे, त्यांनी सांगितलंय, तुम्ही सांगा त्यांच्या मागं राजकीय शक्ती कुठली आहे काय.
हम्म हम्म बरोबर. नमस्कार,
सुरेश औदुंबर मोरे, चळेच.
कुठलं गाव? मोहीच. बर, घेतला बाजार.
मी शरद जोशी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष
शरद जोशी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष.
अध्यक्ष फक्त आमचं एकच मत आहे, मोदीचा हा विषय संपला म्हणणं आम्हाला चुकीचं आहे.
काय आहे शेतकरी संघटनेचं मत काय आता इथं? हां हां
पण पवार साहेब आणि शिंदे साहेब जी ह्यात आपल्या हाताला पंजा होता, तुम्हाला किती दिलं काय दिलं आम्हाला नावं काय, तुमची वर काय चाललंय हे आम्हाला काय माहीत नाही.
हम्म हम्म हम्म
नमस्कार, उत्तम नामदेव गायकवाड.
काय नाव? बर, कसं आहे माळ? स्वस्त आहे महाग आहे?
स्वस्त आहे.
बर, निवडणुका जवळ आल्या त्या, आता पुढच्या महिन्यात मतदान आहे.
हां हां
काँग्रेसकडनं उमेदवार दिला आहे का भाजपकडनं अजून दिला नाही?
हां.
काय करायचे एक मतदार म्हणून कुणाला मतदान करायचं?
अजून अजून काय सांगू, पुढलं मग अजून मार्ग लागला नाही कुठल्याच कामाचा, तर अजून काय सांगणार आहे पुढलं?
कुठल्या कामाचा मार्ग लागायचा?
आता मा- त्या आरक्षणाचा कुठं लागलाय मार्ग अजून?
बर
त्याच्याशिवाय काय कुठला मार्ग नाही. ते काय तकोंड ते पुकारेल तेच ऐकणार आहे ते आता.
बर, ते आरक्षण आरक्षणाचं जरांगे पाटलाच्या आदेशानुसार होईल, पण ही दहा वर्ष.
हां हां होईल नाही, होईल म्हणण्यात लई दिवस झाले ते.
हम्म बर
होईल म्हणण्याचं पहिलं जसा मुख्यमंत्री झाला तसा होईल म्हणून सुरू म्हातारा झालाय ते.
बर, हे झालं, पण दहा वर्षे भाजपनं सत्ता या ठिकाणी होती, चांगली कामं झाली का भाजपच्या काळात?
का मग कोणच करणं सत्तेवर येस तर तुम्ही सुद्धा आताही बोलस तर चांगलं वाईट आहे.
हां
एकदा खुर्ची धरले कोण काही सुद्धा करत नाही.
बर
हाय हे आपलं निवांत आहे म्हणते ती.
हां
हाय अहो हे दहा रुपयाला पाव किलो वांगे कोण खायना, विचार कराय काय दर यार.
बर, स्वस्त झाले मला, शेतकरी अवघड झाले.
मग अहो पाणी नाही ते नाही नाही पण अजून मा पाऊस नाही की नाही माळव दहा रुपयाला पाव किलो आणि कुठं दहा रुपयाला अर्धा किलो मा माल असते ते एखाद्या.
मग कधी आहे जरांगे पाटलांचा निर्णय कधी येणार आहे?
ते आता तो सरकार दिल तेव्हाच.
बर,
आता आम्ही देणार आहे का का ते देणार आहे?
तरुण युवक आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत चर्चा करूया. नमस्कार, आम्ही लोकसभेचे ढोल मुद्द्याच बोला कार्यक्रम घेतोय.
नमस्कार, बोला.
प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकसभेविषयी लोकांची प्रतिक्रिया घेतोय. काय मत आहे तुमचं? कोणतं गाव तुमचं?
माझं गाव काशेगाव.
काशेगाव. मग काशेगाव म्हणजे solapur praniti shinde उभा राहिले, त्या भाजपकडून उमेदवार लवकर घोषित होईल.
काशेगाव, pandharpur तालुका. हां, बर.
कसा वाटतोय युवक म्हणून काँग्रेसचा काळ बरा आहे का भाजपचा आता दहा वर्ष बरी होती?
प पाठीमागचाच काळ आमच्यासाठी बरा होता.
बर हां
आजचे दिन आलेले नाहीत आणि ते येणार पण नाहीत असं वाटतंय.
बर,
त्याच्यामुळे ह्यावेळेस प्रणितीताई शिंदे शंभर टक्के निवडून येतील.
पण भाजपनं काय कामं केली नाही वाटत नाही?
कुठं दिसतंय तुम्हाला सांगा ना, कुठं आहे ते?
रस्ता केलाय सांगते ती, राम मंदिर बांधलंय, तीनशे सत्तर रद्द कलम रद्द केलंय.
ह्या गोष्टी फक्त सांगण्यापुरत्या आहेत.
बर
जे बा भाजपाने जे म त्यांचे हे केलेले, काय म्हणतात त्यांना, जारी केलेली की बाबा आम्ही हे करू ते करू, त्यातलं काही केलेलं नाहीये.
हां हां बर
फक्त ना सुप्रीम कोर्टाने राम मंदिर बांधलेलं आहे, हेच फक्त गोळी देत आहेत की पब्लिकला आम्ही राम मंदिर बांधलं, राम मंदिर बांधलं, ह्याच्या व्यतिरिक्त काहीही केलेलं नाही.
बर बर शेतकऱ्यांचा काय विकास केला नाही?
हां, शेतकऱ्याचा कुठे विकास आहे? शेतकरी आज रस्त्यावरती आलेले आहेत राव, मरतायत, त्यांना हमीभाव भेटत नाहीये.
बर हां बर
अक्षरशः क कवडी मोलाने त्यांचे हे चाललेलं आहे सगळ्या.
आधी सत्तेवर येताना दोन हजार चौदाला कितीतरी लाख नोकरी देतो म्हणजे दिले का नोकरी तेवढ्या?
कुठं दरवर्षी दोन दोन करोड नोकऱ्या देणार म्हणले होते, सगळ्या तर खाजगीकरण केलेलं आहे ह्या लोकांनी.
बर हम्म
सरकारी नोकऱ्या तर बंद झालेल्या आहेत, खाजग्या कंपन्या विकतायत, खाजगीकरण करतायत सॉरी, आणि बाहेरच्या स सगळे जे पण कंपन्या आहेत त्या सगळ्या गुजरातला पळवतात.
बर हां हम्म बर पण आपल्यातली बाकीची विरोधी पक्ष होती, काँग्रेसची असेल, राष्ट्रवादी, ती सुद्धा भाजपमध्ये गेली ती.
हे तुम्हाला दिसत नाही काय? भ्रष्टाचार, ईडीला घाबरून, बाकी ह्याच्या पलीकडे मी काय सांगत नाही.
बर हां बर काँग्रेसचा काळ बरा वाटतोय का माझा?
हां,
येईल का काँग्रेसचा काळ बरा?
यायलाच पाहिजे.
बर
जर का ह्या नऊ तरुणांनी जर विचार केला ना तर शंभर टक्के यायला पाहिजे.
हम्म बर
हां, मी माझं पर्सनल मत सांगतो की भाजपाने काही कामं केलेली नाहीत, त्याच्यामुळे परत एकदा काँग्रेसचं सरकार येणार.
हां बर ठीक आहे. ही सुद्धा प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहेत. काय करता पोरांनो, काय करायचं, कुणाला मतदान करा सांगा यांना?
Only B J P.
Only B J P.
हम्म.
कशासाठी bjp? लोक म्हणते ती शेतकऱ्याला दर दिला नाही, पोरांना नोकरी नाही, तर कशासाठी ओनली bjp?
अहो, ती कलम तीनशे सत्तर हटवलं मोदीनं.
बर
परत तुमचं ते मुसलमानाचा कायदा आणला.
बर
आता समान नागरिक कायदा करण्यासाठी ओनली bjpला द्यायचं.
मग तीनशे सत्तर ते जम्मू काश्मीर आपल्याला काय फायदा झाला त्याचा?
राम मंदिर बनवलं. आणि तसं कसं मग परत आपल्या तिथे गेल्यानंतर त्रास होतो ना.
बर
सर्जिकल स्ट्राईक केलं, बाकी सगळ्या गोष्टी केल्यात मोदीनं.
बर
दो रस्ते कसले झालेत आता बघा.
बर
आता टोल नाका जाते बरोबर आहे, पण रस्ते पण चांगले झालेले आहेत ना.
नाही नाही, रस्ते झाले चांगले, रस्ते जायला काय अडचण नाही आपल्याला.
हा, आणि आपल्याला मुद्रा योजनेतनं साडेपाच लाख रुपये कर्ज दिले bjpनं.
तुम्हाला म्हणजे मुद्रा योजना bjp आणली.
हा, मोदीनं. हा, मग साडेपाच लाख रुपये दिले आपल्याला बिगर मॉर्गेज, बिगर मॉर्गेज, बिगर जामीन, आठ टक्के व्याज त्याला.
बर बिगर व्याज, फक्त आठ टक्के व्याज.
हा, त्यामुळे bjp आपलं म्हणायचं.
बर bjp काँग्रेसच्या काळात नव्हतं काय असं?
हा, नाही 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 नाही, काय नाही, काही नाही.
बर
काँग्रेसनं काय दिले बिगर मॉर्गेज बिगर ह्याचं काय दिलंच नाही. कुठली स्कीम आणली ह्याने?
बर मग बर म्हणजे तरुणांसाठी हातभार लागला त्या योजनेतनं, व्यवसाय तुमचा चालू झाला म्हणून फिरून.
आणली ना मुद्रा योजना तरुण पोरांना. लागला लागला, व्यवसाय चालू झाला. bjp.
ठीक आहे.
भारत गोविंद मोरे.
बर मोरे भरपूर आहेत गावात वाटतं.
हो हो, मोरे भरपूर आहे.
बर मतदान जवळ आले आता, कुणाला शिक्का मारायचा आता?
हा, आले की. काँग्रेसला.
काँग्रेसला?
हा, काँग्रेसला.
कशासाठी काँग्रेस? राम मंदिर बांधले मोदींनी तिकडं, कलम हटवली तीनशे सत्तर.
नाही नाही, जरी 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 बांधलं असलं तरी तर प्रत्येक काही काळात काहीतरी काहीतरी कामं होतच असते ती.
हां बरोबर आहे. हां
हा, कळलं. आम्ही काँग्रेसला हे करणार.
बर काँग्रेसनं काय कामं केली आहे?
हं. काँग्रेसनं काँग्रेस पहिल्यापासूनच आहे, एकनिष्ठ, एक चांगला आहे काँग्रेस पक्ष.
बर नमस्कार, काय नाव?
नमस्कार, बोला. राहुल वाघमारे.
हीच गाव आहे.
हा, सळेत.
बर गेला बाजारा का आता आलाय?
आता आलो बाजारला.
बर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या त्या, एक तो सज्ञ मतदार म्हणून काय करायचं या ठिकाणी?
हां हां हां. मी वंचितचा माणूस आहे, त्यामुळे मी वंचितला देणार आहे मत.
वंचितचा अजून काय उभा राहील नाही कोण?
नाही, पण त्या प्रकाशजीने ज्याला सपोर्ट केला त्या पाठीमागं आहे.
बर
हां, एवढंच त्याच्याबद्दल.
ठीक आहे. काका नमस्कार, काय नाव?
नमस्कार.
सत्यवान रोकडे.
रोकडे.
हां,
बर, मतदान आले जवळ आता, पुढच्या महिन्यात मतदानच आहे.
होय, असू दे.
माझं कोणाला करायचं मतदान?
प्रकाश आंबेडकरला आमची करणार आम्ही.
बरं, आंबेडकर अजून उभं राहील नाही ते इथनं,
काय बी होते, जे कोण असतील त्यालाच आम्ही करणार.
आणि त्यांनी पाठिंबा दिला म्हणजे कोणा तर.
ते ते तेच कोणाला बी देऊ दे, त्याच्याच मागची माणसं आहे आम्ही.
बरं बरं, त्यांनी उभं राहायला पाहिजे का पाठिंबा द्यायला पाहिजे?
हां, पाठीमध्ये उभारू काय बी होऊ दे, आम्ही त्यालाच मतं देणार.
बर बर, आंबेडकर साहेब म्हणतील ते.
हां,
बरंच मतदान आहे तुमचं, गेल्या वेळेस पण त्यांना बरंच मतदान पडलं solapur मधनं.
मग आम्हीच देतो आणि दुसरं कोण देते ते.
बर, ठीक आहे.
हा.
तर अख्ख्या गावाची सूत्र ज्या दुकानात हलतात, जवळपास सगळी माहिती दुकानदार ज्या दुकानदार असते ते म्हणजे कटणीच दुकान. काय लोक येत असतील, काय चर्चा होती दुकानाच्या?
काय आता इलेक्शन लागलंय, चर्चा चालू आहे, काही विषय हीच.
हां, बर, काय वाटतं एक युव व्यवसाय आपला, कुणाला मतदान करायचं,
हम्म. काय आता जे आता शेतकऱ्याचा प्रश्न जे सोडवल त्याला मतदान होणार.
कोण सोडेल वाटतं शेतकऱ्याचा प्रश्न?
काय आता कोण जी congress असो कोण का असेना, हम्म.
बर, दहा वर्ष भाजपचा काळ बघितलाय, भाजपला हॅट्रिक करायचे का थांबवायचं त्यांना?
ते आता माझी एकट्या मत नाही ना.
पण तुमचं मत, एक मत म्हणजे लय महत्वाचं असतं या.
नाही नाही, त्याला पाडायचं आहे.
हा, एक मत म्हणजे लय महत्वाचं असतंय.
आता बाबासाहेब सवलतच बोलताय
बरोबर आहे,
हा,
का चोरून तुम्ही सरकार?
बरोबर आहे.
मग कुणाला करायचं मतदान?
काय आता जे स- गाव निर्णय घेईल काय ते मागं आपण.
खरं तर या सगळ्या या गावच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर हे गाव लोकसभेसाठी solapurचं आधी सांगितलं आणि विधानसभेसाठी मोहोळचं आहे. खरं तर या गावामध्ये अनेक विभिन्न लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, अनेक लोकांनी भाजपविषयी सांगितलं, भाजपचं पैसे मिळतात सांगितलं, रेसलिंग मोफत सांगितलं, प्रवासा वयस्कर लोकांना मोफत सांगितलं, त्याच पद्धतीनं एकांतर दवाखान्याचा सुद्धा त्यांचा खर्च मोफत झाला. अशा पद्धतीच्या मग बा भाजपला का मतदान करा हे सुद्धा त्यांनी करणं सांगितले. काँग्रेसची सुद्धा आपल्या या ठिकाणी लोक अनेक या ठिकाणी भेटली, काँग्रेसला का मतदान करायचं या लोकांनी भावना सांगितल्या. खरं तर हे सगळं असलं तरी praniti shinde असतील किंवा भाजपचा कोण उमेदवार असतील त्यांनी या मतदारसंघामध्ये विशेष लक्ष देऊन इथल्या लोकांचे काम कामं करणं अतिशय गरजेचं आहे. खरं तर लोकांनी झालेली कामं आणि त्यावर लोक या ठिकाणी मतदान करतात. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, चळे, तालुका pandharpur.